मी जे आंदोलक आहेत आपल्या कापडणे गावातील ज्ञानेश्वर भाऊ तसेच हे ब्राह्मणे भाऊ, विशाल शिंदे या सगळ्यांचं, यांनी गावासाठी त्याग करणं खूप मोठी गोष्ट आहे. विचार करा, कारण की जगतो आपण स्वतःसाठी, सगळेजण जगतात, पण जेव्हा दुसऱ्यांसाठी आपण जगतो ना, तर त्या कामाची दखल ही परमेश्वराला सुद्धा घ्यावं लागते. त्याच्यामुळे आज त्या तिघांनी एवढं छान आंदोलन उभारलं ग्रामस्थांच्या वतीने की शुद्ध पेयजल तुम्हाला मिळावं आणि तो तुमचा अधिकार आहे. आणि कापडण्यासारखं एवढं मोठं गाव, प्रतिष्ठित गाव आहे, कापडणे गावाचा अभिमान आहे. माझे आजोबा सुद्धा स्वातंत्र्य सैनिकच होते धनुरचे, हा हिरामन कोळी म्हणून स्वातंत्र्य सैनिकच होते. आणि माझी आई तसंच माझं सुद्धा, मी 12वीला इथे शिकलेली कापडण्याच्या हायस्कूल, म्हणून मला कापडणे गावाचा मला अभिमानच आहे की खूप चांगलं गाव आहे आणि जागृत गाव आहे. आणि अशा जागृत गावामध्ये नुसतं पाणी, शुद्ध पाण्याचं मिळावं यासाठी हे लोक आंदोलन करतायत. तुमच्या मागण्या या रास्त आहेत आणि त्या पूर्ण व्हायलाच पाहिजे. आज तुमच्या मागण्यांसाठी ज्यावेळेस या भाऊंनी, तिघ भावांनी जेव्हा आंदोलन प्रखर केलं, तुमच्या मागण्यांसाठी राजकीय पक्षांनाही धाव घ्यावं लागली, त्याचप्रमाणे प्रशासनाला दखल घ्यावं लागली. आज मी देखील अतिरिक्त सीओ साहेब, त्यांनी इंगळे साहेब म्हणून त्यांच्याशी बोलली, ताई म्हणे त्या आज आमचे लोक पाठवलेले आहेत म्हणे तिथं ते महाराष्ट्र ते जे लोक आले होते त्यांनी जे मोजमाप केलं, सगळ्या पद्धतीची चौकशी केली, सगळ्या पद्धतीचं हे केलं त्यांनी. जिल्हा परिषदच्या इथून सीओ साहेबांच्या मार्गदर्शनाने ते अधिकारी आले. आणि मेन तुमचं काम अधिकाऱ्यांकडे, त्यांच्याकडून लेखी कागदपत्राचा व्यवहार घेत राहा. आज सुद्धा उपोषणाचं बी व्यवस्थित त्यांच्याकडून लेटर घ्या आणि त्याबद्दल त्यांनी सहकार्य करतायत, चांगली गोष्ट आहे. आणि जी मीटिंग लावायचं आता ठरलं आपलं की देवभाने आणि कापडणे गावामध्ये मीटिंग लावून, समन्वयाची मीटिंग लावून त्यातून तुमचा प्रश्न मार्गी लावावा, त्यासाठी लवकरात लवकर त्या अधिकाऱ्यांनाच घडी घडी फॉलोअप घेऊन त्यांनाच सांगून पटक्यात 15-20 दिवस किंवा 25 दिवसाच्या कालावधीमध्ये ती मीटिंग लावून तो प्रश्न सोडवा. दुसरा प्रश्न होता आपला की इथं जो त्या शुद्ध पेयजलामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, तर त्या बाबतीत सुद्धा ग्रामसेवक मॅडमांनी BDO साहेबांना सांगून आपण नोटीस काढायला लावलेलं आहे संबंधित सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांना. ज्यावेळेस त्यांना नोटिसा जातील त्यानंतर ते बरोबर व्यवस्थित सहकार्य करतील आणि तुमचं काम परत सुरळीत सुरू होईल. आणि जेव्हा ते कारवाई म्हणजे या संदर्भात चौकशा सुरू होतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि तुमचा सगळा न्याय मिळेल तुमच्या गावकऱ्यांना. तर त्याच्यामुळे न डगमगता या ज्या बांधवांनी जे उपोषण केलं गावासाठी ते खरोखरच अभिनंदनाला पात्र आहे, कौतुकाला पात्र आहे. सगळ्या गावांनी अशा उपोषणांचा आदर्श घेऊन, कापडणे गावाच्या उपोषणाचा आदर्श घेऊन वेळोवेळी लोकप्रतिनिधींना जागा करावा, अधिकाऱ्यांना जाब विचारावा आणि ग्रामपंचायत सदस्य यांना देखील जाब विचारावा ही सगळ्यांना विनंती. सर्वांना शुभेच्छा या तुमच्या आणि लवकरात लवकर तुमचा प्रश्न मार्गी लागून पटकन लोकांना शुद्ध पाणी जय मिळावं ही तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.